सध्या संक्रांतीच्या सणानिमित्त अनेक जण पनीरची मागणी मोठ्या प्रमाणात करतात. त्याचप्रमाणे बाजारात अनेक मोठ्या नामवंत कंपन्यांचे पनीर हे उपलब्ध आहेत. मात्र काही स्वीट होम स्वतः तयार केलेले पनीर हे विक्रीसाठी ठेवतात आणि मोठ्या कंपन्यांचे पनीर संपले असल्याचं सांगून हे त्यांनी केलेलं कमी भावातलं पनीर अत्याधिक भावामध्ये विकून जनतेच्या जीवाशी खेळताना पाहायला मिळतात. तसाच प्रत्यय बीडच्या एका कुटुंबाला आलेला पाहायला मिळतोय. सणानिमित्त काही दिवसांपूर्वी घरात पनीरची भाजी करायची म्हणून बाजारातून पनीर आणायला गेलेल्या बीड शहरातीलच कांबळे यांनी चांगल्या कंपनीचं पनीर एका स्वीट होम विक्रेत्याला मागितलं. मात्र ते संपलं असल्याचं सांगून स्वतःकडील ताजं केलं पनीर हे त्यांना सर्वोत्तम आणि ताजं असल्याचं सांगितलं. त्यांनी ते घरी आणून विश्वासाने तयार करून खाल्लं. मात्र काही तासातच त्यांच्या शरीरावर खाज निर्माण झाली. काही दिवसांपूर्वीच त्यांची मुलगी हिची डिलिव्हरी झाली होती. तिनंही हे पनीर खाल्ल्याने तिला अक्षरशः वेदना होऊ लागल्या. शरीर वेदनेने लाही लाही झाल्याने तिला दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलं. मात्र 12 तासामध्येच तिचे शरीर फुगू लागले. यामुळे तिला बीडच्या शासकीय रुग्णालयात दाखल केल्याने हे पनीर शिळं आणि केमिकलयुक्त असल्याचं पुढे आल्याने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. मात्र या कुटुंबाने कोणतीही पर्वा न करता माध्यमांशी बोलताना बाजारातील सुट्टं पनीर किंवा कोणतेही पनीर त्याची खात्री केल्याशिवाय घेऊ नये आणि ते खाऊ नये असं आवाहन देखील करण्यात आलं आहे. सध्या बाजारात पनीरच नव्हे तर अनेक खाण्यायोग्य अशा गोष्टी या ताज्या असल्याचं सांगून स्वीट होमवाले विक्री करत आहेत. मात्र याची खातर जबाबदारी अन्न व औषध प्रशासन कसल्याही माध्यमातून करत नाही. सणाच्या काळात अनेक पदार्थ स्वीट होम किंवा अन्न विक्रेते स्टॉल म्हणून करतात. मात्र याची तपासणी कोणीही करताना पाहायला मिळत नाही. परिणामी नागरिकांच्या जीवाशी खेळ झाल्याचा पाहायला मिळतोय. यातच जिवंत उदाहरण बीड जिल्ह्यातील कांबळे कुटुंब हे पुढे आल्याचं पाहायला मिळतंय. यामुळेच कांबळे कुटुंबाने आता बीड जिल्ह्यातील नागरिकांना सुट्टं पनीर किंवा बाहेर विक्री केलेलं पनीर किंवा स्वीट होममधलं पनीर हे खात्री करूनच घ्यावं आणि ते खावं असं आवाहन केलं आहे. कारण जी व्यथा माझ्या मुलीवर ओढावली आहे ती अजून कोणावर ओढू नये असेही त्यांनी म्हटले आहे.
आणि सणानिमित्त घरात पनीर आणलं होतं. मुलींना पनीर खाऊ वाटलं होतं म्हणून पनीर आणलं होतं. पनीरची भाजी हे बनवली आम्ही. संक्रांतीला संक्रांत होती त्या दिवशी. मग ओसून हे आल्याच्यानंतर आम्ही जेवण हे केले. जेवण केल्याच्यानंतर 2 घंट्यांनी मुलीच्या माझ्या अंगाला नुसती खाज सुटली. म्हणून वेळ खूप झाला होता, म्हणून त्या दिवशी मी काय दवाखान्यात गेले नाही. पण सकाळी मुलीला घेऊन मी सिव्हिल हॉस्पिटलला गेले. तर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गोळ्या औषध दिल्या, म्हणजे गोळ्या औषधाने राहून जाईल. मग त्या दिवशी घरी आले मुलीला घेऊन, पण त्या दिवशी पण काहीच फरक पडला नाही. म्हणून मी रात्री आणखीन मुलीला घेऊन गेले प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये, आमच्या तिथं हिरालाल चौकात.
हे कशामुळं झालं ते?
हे पनीरमुळं.
पनीर खाल्ल्यामुळंच झालं मला बी झालं आणि माझ्या मुलीला.
पनीर कुठून घेतलं होतं? पनीर
पनीर सहारा स्वीट होम फिरायला.
म्हणजे पॅकिंग पनीर होतं का?
हा, पॅकिंग नाही, सुट्टं पनीर दिलं त्यांनी. आम्ही त्यांना पॅकिंग मागितलं होतं, पण म्हणले सुट्टं पनीर फ्रेश आले म्हणले मॅडम, आता ते घेऊन जातो. त्यांना नको म्हणताना बी त्यांनी ते सुट्टं पनीर दिलं. मग ते पनीरची भाजी खाल्ल्यापासून मला बी रिॲक्शन झालं आणि माझ्या मुलीला बी रिॲक्शन झालं.
त्याच्या पहिले असं काही झालं होतं का?
कधीच नाही झालं आम्हाला, पनीरमुळंच झालं.
पनीरमुळं झालं. पनीरची ॲलर्जी दोघींना का आहे का?
नाही, आम्ही ह्याच्या आधी पण पनीर खाल्लं होतं.
पण त्या पनीरनी
काही नाही झालं.
आणि आताच्या पनीरनी?
ह्या पनीरनीच हे असं झालं.